Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 7. साक्षीने लॅपटॉप आणि कानात लावलेले इयरफोन सांभाळत बाथरूमचं दार ढकललं आणि ती कमोडची फ्लॅप खाली करून बसली. लॅपटॉप सुरू केला. तिच्या ड्रेसमध्ये लपवलेला पेनड्राईव्ह लावला आणि त्यातलं फोल्डर ओपन केलं. अपर्णा इतकंसंच नाव त्या फोल्डरला होतं. यात अपर्णाची डायरी आहे की तिने चोरून काढलेले शंतनूच्या वागण्याचे फोटोज आहेत की काही रेकॉर्ड केलंय? त्या फोल्डरच्या आतल्या फाईल्स उघडेपर्यंत साक्षीच्या मनात काय काय विचार येऊन गेले. फोल्डरच्या आत असंख्य फोल्डर्स होते. त्या सगळ्यात व्हिडिओज होते. साक्षीने एक व्हिडिओ प्ले केला आणि इतक्यात तिच्या पायावर खाडकन बाथरूमचा दरवाजा बसला. आ आ! गुडघ्याच्या हाडावर बसलेल्या त्या माराने साक्षी अक्षरशः कळवळली. पण त्याही घाईत तिने लॅपटॉपची फ्लॅप पटकन खाली केली आणि पेनड्राईव्ह लपवण्याचा प्रयत्न केला. दारात उभा मिलिंद मात्र तिच्याकडे रागाने बघत होता. ऐक मिलिंद, किती जोरात लागलं मला. आह! तू त्या अपर्णाशी शेवटपर्यंत बोलत होतीस? Milind, please not again. जे काय होतं ते मी तुला ऑलरेडी सांगितलंय. सांगितलंयस, पण खोटं सांगितलंय साक्षी. मला वॉचमन म्हणाला की तू शेवटपर्यंत त्या अपर्णाच्या कॉन्टॅक्टमध्ये होतीस. हो हो होते. म्हणजे आपल्या 6 वर्षाच्या पोराला खोटं बोलायला लावायला सुद्धा तुला काही वाटलं नाही? अगं तो सुद्धा 10 वेळा विचारलं तरी हेच बोलतो की आई अपर्णा मावशीशी नाही बोलायची. साक्षी उठली, बाथरूम बाहेर जायला निघाली, पण मिलिंद जागेवरून हलला नाही. तो बाथरूमच्या दारात तसाच उभा राहिला, दार अडवून. मिलिंद, तुझा जो काही प्रॉब्लेम आहे तो शंतनूशी आहे. अपर्णाचा यात काहीही संबंध नाहीये. अपर्णाचा त्या शंतनूशी तर संबंध होताच ना. अरे पण मग तिचा नवरा नालायक आहे म्हणून कोणीच तिच्याशी बोलायचं नाही का? हो, तिची चूक तिने भोगायची आणि जास्त दया दाखवलीस तर काय परिणाम होऊ शकतात याची आयडिया आहे ना तुला? ती मेली आता मिलिंद, आता काय फरक पडतो? अपर्णा मेली आहे, शंतनू नाही. आपलं आयुष्य त्याच्या हातात आहे. असं काहीही नाहीये. ते तू म्हणून काही उपयोग नाहीये. आपलं सगळं स्टेटस, इज्जत, आपलं आयुष्य त्याच्या हातात द्यायचा मूर्खपणा तूच केला होतास एकदा. त्यात परत त्याच्या बायकोच्या तपासात लुडबुड करून.
Sample complete. Ready to continue?